बूथ प्रमुख आणि शाखा प्रमुख, प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या या महत्त्वपूर्ण मेळाव्यासाठी उपस्थित असलेले जळगाव जिल्हा लोकसभा प्रमुख आदरणीय डॉक्टर राधेश्यामजी चौधरी, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय रावसाहेब पाटील, उपजिल्हा प्रमुख डॉक्टर विशाल पाटील, तालुका प्रमुख भुरा अप्पा सुनील आबा, उपजिल्हा प्रमुख किशोर बारावकर, पाचोरा आणि भडगावचे दोघही शहर प्रमुख, युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र भाऊ जैन, मंचावर उपस्थित असलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेश बापू, विकास तात्या, युवराज आबा, डॉक्टर भरत पाटील, मंचावरील सर्व लोकप्रतिनिधी, आपल्या एकलव्य सेनेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय धर्माभाऊ बाविस्कर, मंचावरील सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, समोर उपस्थित असलेले सर्व बूथ प्रमुख, शाखा प्रमुख, पदाधिकारी आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपण हजेरी तर काही घेतली नाही, परंतु तुमच्या उपस्थितीवरून असं वाटतंय की इथे शंभर टक्के शाखा प्रमुख आणि बूथ प्रमुखांची उपस्थिती आहे. त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मी पहिल्यांदा मनापासून आभार मानतो आणि आपल्याला धन्यवाद देतो. मला असं वाटतं की विधानसभेच्या वेळेस सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येत शाखा प्रमुख आणि बूथ प्रमुख डॉक्टर साहेब उपस्थित नव्हते, परंतु आज लोकसभेच्या इलेक्शनसाठी आपण एका फोनवर या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने आलात, ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. तुमच्या उपस्थितीवरून असं वाटतंय की हा प्रश्न आता मी विचारायला नको की तुम्ही गावात सज्ज आहात का. तुमची उपस्थिती ही दाखवते आहे की तुम्ही लोकसभेच्या इलेक्शनमध्ये स्मिता ताईला खासदार करण्यासाठी सज्ज आहात, हे तुमची उपस्थिती या ठिकाणी दाखवते आहे. बांधवांनो, मी आपल्याला या निमित्तानं विनंती करणार आहे, डॉक्टर साहेब आम्ही निष्ठावंत आहोत. आतापर्यंत बाळासाहेबांचे आदेश हे आमच्यासाठी शिरसावंद्य होते. आता या राज्याचे मुख्यमंत्री आणि आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांचे आदेश आमच्यासाठी शिरसावंद्य आहे. त्याच्यामुळे आदेश सुटला की ही शिवसेना कामाला लागते. परंतु मला असं वाटत होतं की आमचे गाव परत शंभर आहे, तुमचा एक जरी येणार तरी तो भारी पडायला करतो.
मग याचं नेमकं कारण काय हे मला कळलं आणि म्हणून आज बूथ प्रमुखांचं नेमकं काय इंजेक्शन दिलं पाहिजे म्हणून डॉक्टरांची निवड आपण केली. नाही तर आमचं याद्या आल्या, डोक्याखाली ठेवल्या, सकाळी उठले, सगळे काढले, मतदानाला घेऊन गेले, तिथं नाव आहे का नाही आहे हे काहीच कळत नाही. पण मी खास करून आज डॉक्टर साहेबांना भाजपचे प्रमुख म्हणून त्यांना या ठिकाणी बोलवलं. बांधवांनो, आत्ता आपल्याला आजपर्यंतचे जे काय दिवस आले गेले ते गेले, परंतु आता खऱ्या अर्थाने बुद्धीने सुद्धा टेक्निकली तुम्हाला आम्हाला आता काम करणं गरजेचं आहे. आणि म्हणून इथे उपस्थितांमध्ये मला वाटतं ऐंशी टक्के तरी सगळे तरुण शिक्षित बूथ प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत. याची आता आपल्या सगळ्यांना बूथ प्रमुख म्हणून याचा बेनिफिट घ्यायचा आहे, फायदा घ्यायचा आहे. आम्ही तरुण तर आहोतच, पण शिक्षित आहोत. आता टेक्नॉलॉजी इतकी पुढे गेली आहे की आम्हाला आता याद्या चापलायची पण गरज नाही. आपण आता तो जो कोणी बूथ प्रमुख आहे त्या बूथ प्रमुखाकडे असं काही ॲप येईल की त्याला आता ती यादी पाहायचीच गरज नाही. त्यांनी गावातलं नुसतं नाव टाकलं, आपल्याकडे बूथवर असलेल्या आठशे लोकांची मधली कुठला तरी किशोर पाटीलचं नाव शोधलं की त्याला एका मिनिटात नाव, त्याचा नंबर काय आहे हे सगळं तुम्हाला बसल्या बसल्या मोबाईलवर कळेल. त्याच्यामुळे यादी सुद्धा पाहायची आवश्यकता आपल्याला भासणार नाही. इतकी टेक्नॉलॉजी आता पुढे गेलेली आहे. आणि म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं विनंती आहे की आपण नुसते बूथ प्रमुख म्हणून इथून थैली घेतली की घरी गेले, बस आता आपलं काम आटोपलं असं नाही. तर डॉक्टर साहेबांनी बांधवांनो ज्या पद्धतीने आपल्याला सांगितलं, आता आपल्याला बूथ प्रमुख म्हणून जे आठशे लोक आहेत, आपली तर यंत्रणा जर थोडीफार कमी जास्त असेल तर मला माहित नाही, तुमचा बूथ प्रमुख आहे, शाखा प्रमुख आहे, उपशाखा प्रमुख आहे, ही शंभर टक्के आहे. परंतु आपण भडगाव तालुक्यामध्ये आजच्या तारखेत शंभर टक्के हे क्लिअर झालंय आणि पाचोरा तालुक्यात जवळपास पंच्याहत्तर ऐंशी टक्के क्लिअर झालंय. आपण एका बूथवर एक बूथ प्रमुख, एक शाखा प्रमुख, एक उपशाखा प्रमुख, वीस शिवदूत आणि दहा आमच्या महिला आघाडीच्या सदस्या अशा तेहतीस लोकांची संख्या आपण आता आपल्या एका बूथवर करतोय. मग आता जर तेहतीस लोक असतील आणि एका बूथवर जर का सात आठशे हजार बाराशे वोटिंग असेल, जर हजार वोटिंग असेल तर मला असं वाटतं की एका ह्या तेहतीस भागीला जर हजार केले तर मला वाटतं एकावर मॅक्झिमम चार ते पाच लोकांची किंवा दोन चार घरांची आपल्यावर जबाबदारी येते, याच्या पलीकडे आपल्यावर जबाबदारी येत नाही. म्हणून माझी बांधवांनो आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं विनंती आहे, नाही तर मागे काय झालं तसंच पुढे चालू द्या. आता दिवसेंदिवस दिवस बदलताय, टेक्नॉलॉजीचे दिवस येत आहे, वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला सगळं साहित्य सामुग्री आपल्याला मिळते आहे. त्याच्यामुळे माझी खास करून बूथ प्रमुखांना विनंती आहे की बूथ प्रमुखांनी आपली यादी इतक्यादा आपल्या डोळ्याच्या नजरेतून गेली पाहिजे की तो एक एक मतदार आपला पाठ झाला पाहिजे. ह्या दोन दिवसात तर हे एकदा क्लिअर टाका की या यादीतले नेमके गेलेले किती ना आहेत किती. गेलेले म्हणजे दुसऱ्या पक्षात नाही, वरती अशी परिस्थिती असते. तुम्ही एकदा ते क्लिअर करा, नाही तर बऱ्याचदा असं होतं की आपण मतदार यादी मतदान तिथपर्यंत तिथं गेल्यावर कळतं की याचं नावच मतदार यादीत नाही. तर हे सुद्धा आपल्याला बारकाईने त्या ठिकाणी केलं पाहिजे ना. आहेत त्याच्यात नेमका आपल्याला काय करायचंय, किती लोक आपले आहेत, विरोधक कोण आहेत, खाली काय उरलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा एबीसीडी प्रमाणे एकदा जर का तुमचा अभ्यास झाला तर तुम्ही छाती ठोकून सांगाल, आप्पा आपला हा बूथ प्लस आहे, याच्यात डोकं आपटलं तरी काही करू शकणार नाही, ही सांगायची खात्री तुमच्या मनामध्ये शंभर टक्के येणार आहे. पण हे जोपर्यंत सांगत नाही, नाही तर बस चाललाय चाललाय, तुम्ही आले याद्या दिल्या, आम्ही खुश तुम्ही खुश आणि खाली खकाना, असं होता कामा नये. म्हणून माझी सगळ्यांना या निमित्तानं हात जोडून विनंती आहे, हे इलेक्शन बांधवांनो आपल्या देशाचं आहे, हे ग्रामपंचायत जिल्हा परिषद विधानसभेचं नाही आहे, हे आपल्या देशाच्या हिताचं असलेलं इलेक्शन आहे. आज मला अभिमानाने सांगावं असं वाटतं, डॉक्टर साहेब तुम्ही म्हटले की पंच्याहत्तर टक्के महिला ह्या भारतीय जनता पक्षाला वोटिंग करतात, याच्या उलट माझं म्हणणं आहे की भारतीय जनता पक्षाला शंभर टक्के तरुण हा मतदान करतो आणि इथे उपस्थित असलेला ऐंशी टक्के तरुण आहे. कारण बांधवांनो हा शंभर टक्के तरुणाला खऱ्या अर्थाने देश कुठे आहे, मोदीजी काय करताय, तुम्ही अपडेट आहात, या देशाचं नेमकं भलं कोण करू शकणार आहे, ह्या देशाचं रक्षण कोण करू शकणार आहे, ह्या देशाचं हित कोण जोपासू शकणार आहे, याचं उत्तर कोणाला विचारलं तर ते मला वाटतं एकमेव मोदी साहेब आहेत. याच्या पलीकडे दुसरं नाव या देशामध्ये आपल्याला येत नाही. इकडे तर अशी परिस्थिती, इकडे नवरदेव आहे, नवरी आहे, सगळं आहे, वऱ्हाड बी तयार आहे, तिकडे फक्त वऱ्हाडच दिसतंय, नवरदेव बी नाही नवरी बी नाही. सांगा बरं समोरच्याचा पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण आहे? पप्पू. आता पप्पूचं कधी लग्न होतं का?
आता त्या पप्पूचाच ठिकाणा नाही, त्यांनी ठरवून घेतलंय, काहीच नाही, त्याचा विषयच संपलेला आहे. आणि म्हणून बांधवांनो, आज आपल्याला मोदी साहेबांच्या विषयावर जर का आपण विचार केला तर मला वाटतं या देशातला चारशे पारचा नारा जो मोदी साहेबांनी आज दिलेला आहे, तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचं रेकॉर्ड ब्रेक जसं मोदी साहेब करणार आहेत त्याच पद्धतीने पंच्याहत्तर हजाराच्या मताधिक्याचं रेकॉर्ड ब्रेक सुद्धा आपल्या मतदारसंघात आपल्यालाच करायचं आहे, हे आपल्याला बांधवांना सांगायचं आहे. मग याच्यामध्ये मी प्रत्येक ठिकाणी गेलो की बऱ्याचदा आता सत्तर ऐंशी टक्के दुरुस्त झालं, पण अजून बी पंचवीस तीस टक्के लोक आमचे शिवसैनिक, मग आपण एवढी मेहनत लिहिणू या आपलं काल करतील का? अरे यार, आपण बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत. आपल्याला बाळासाहेबांनी सांगायचं लढायचं, रडायचं नाही. मग लढा ना. मागच्या वेळेस कोणी होतं का? मग जिंकलो ना. मग ते कोणाच्या भरोशावर? तुमच्या सगळ्यांच्या भरोशावर. राजकारणामध्ये स्वतःच्या बलबुत्यावर लढायचं, कोणाच्या भरोशावर आपण जन्माला आलेलो नाही. उद्या शंभर टक्के भारतीय जनता पक्ष आम्हाला मदत करेल असा विश्वास ठेवू, पण जर का उद्या ते नसतील तर आम्ही एक हजार एक टक्के जिंकून येऊ हा विश्वास आपण आपल्या मनामध्ये ठेवला पाहिजे. मला असं वाटतं डॉक्टर साहेब, मी महाराष्ट्रातला पहिला व्यक्ती असा होतो की या जग महाराष्ट्रामध्ये गेल्या पंचवीस वर्ष आम्ही राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या विरोधामध्ये या ठिकाणी विरोधात लढत असताना फक्त महाविकास आघाडी झाली आणि महाविकास आघाडी झाल्याबरोबर या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मी दिलीप वाघ बरोबर गेलो आणि त्यांना या बाजार समितीचा मुख्य प्रशासक करणारा कदाचित महाराष्ट्रातला हा किशोरआप्पा असेल. त्याच्यामुळे आम्हाला शिकवण आहे, बाळासाहेबांनी दिलेली ही शिकवण आहे की आमच्या रक्तामध्ये गद्दारी नाही आहे. आघाडी झाली आघाडीच्या सोबत प्रामाणिकपणे, युती झाली युतीच्या सोबत प्रामाणिकपणे. आज आपण त्याच पद्धतीने काम करायचं आहे, करतोय, त्यांच्या एक पाऊल पुढे आपण करतोय. आणि म्हणून फक्त आपली नियत साबूत ठेवायची बांधवांनो. परमेश्वर आणि बाळासाहेबांचे आशीर्वाद तुमच्या आणि माझ्या सोबत आहे. आपलं बाल कोणी वाका करू शकत नाही. आपण नैतिकता शाबूत ठेवलेली आहे. मग ते आघाडी झाली तर आघाडी सोबत आहे, युती झाली तर युतीच्या सोबत आहे. आपल्याला काम करायचं आहे. अरे आज मला अभिमानाने सांगावं असं वाटतं, आज जर का तुम्ही पाहिलं तर देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आहेत.
एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत. इथे अनेक लोक राजकारणामध्ये दहा वीस पंचवीस वर्षापासून आहेत. बांधवांनो, हे भावनेवर चालणारं आता राजकारण नाही आहे, इथं वस्तुस्थितीवर चालणारं राजकारण आहे, विकासावर चालणारं राजकारण आहे. बांधवांनो, आज मला अभिमानाने सांगावंसं वाटतं, अरे मागच्या टर्मला देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते. मी मुख्यमंत्री असताना आज ते नगर विकास खातं डॉक्टर साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे होतं. देवेंद्रजी फडणवीस साहेबांपासून मला या पाचोरा आणि भडगाव शहराचा विकास तिथून माझा खऱ्या अर्थाने चालू झाला. अरे करोडो रुपयाचा निधी त्याच भारतीय जनता पक्षाच्या युतीच्या देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी करोडो रुपयाचा निधी माझ्या पाचोरा आणि भडगाव शहरासाठी या ठिकाणी दिलेला आहे. तीच परिस्थिती आता एकनाथजी शिंदे साहेब आपले मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे आता नगर विकास खातं आहे. बांधवांनो, आज अशी परिस्थिती पाचोरा आणि भडगाव शहराची आणि तालुक्याची झाली की तुमच्याकडे येणारा प्रत्येक पाहुणा हा तुमचं तर कौतुक करतोच आहे, पण ह्या तुमच्या किशोरआप्पाचं सुद्धा कौतुक या पाचोरा आणि भडगाव तालुक्यातून गेल्यानंतर करतो. हे फक्त किशोरआप्पा करू शकत नाही बांधवांनो, सत्तेशिवाय शहाणपण चालू शकत नाही. सत्ता असेल तरच हे सगळं कौतुक तुम्ही करू शकता. हे असे कोणी येतील मग निवडून येऊ, अरे हा करण पवार उमेदवार आहे, तो उन्मेष दादा, एका बाजूला त्याला भारतीय जनता पक्षाने विधानसभा दिलं, लोकसभा दिलं. दहा वर्षामध्ये तुम्ही काय केलं? सत्तेत होते, सत्तेत असताना सुद्धा अरे काम जाऊ द्या, निदान आमच्या सुखा दुःखात तर या. अहो यांनी साधं सुखा दुःखात सुद्धा तुमच्याकडे आले नाही, काम सोडा. आणि म्हणून मी परवाच्या माझ्या मेळाव्याच्या भाषणामध्ये साहेब मोदीजींपासून शहाजींपासून फडणवीस साहेबांपर्यंत सगळ्यांचे आभार मानले की उद्या काय व्हायचं ते उद्या, पण इतका निष्क्रिय खासदार ज्यांनी पाच वर्ष आमच्या प्रगतीपासून आम्हाला लांब ठेवलं, अशा खासदाराचं तुम्ही तिकीट कापलं, त्याबद्दल मी भारतीय जनता पक्षाचे पहिल्यांदा आभार मानले. बांधवांनो, आज ती स्मिताताई वाघ, अरे यांचं मी मनापासून अभिनंदन करेल की अशी महिला मी माझ्या आयुष्यात पाहिली नाही की जी महिला आहे, महिला फक्त नावाला आहे. बांधवांनो, भारतीय जनता पक्षाचं प्रदेश अध्यक्ष पद त्यांनी भूषवलेलं आहे, जिल्हा परिषदेचं अध्यक्ष पद स्वीकारलेलं आहे.
एवढं सोडा, त्यांचा त्याग मी आपल्याला सांगेल. ज्या स्मिताताई वाघांचं तिकीट जाहीर झालं, फॉर्म भरायची वेळ आली, अशा वेळेस त्यांना नाकार दिला गेला आणि ह्या उन्मेष पाटलाला आमच्या बोकांडी बसवलं आणि त्याला तिकीट दिलं. तरी सुद्धा त्या बाईची नियत खराब झाली नाही. बांधवांनो, भारतीय जनता पक्षामध्ये आणखी जोमाने कामाला लागल्या. दुर्दैवाने आघात त्यांच्यावर झाला, ह्या वयामध्ये त्यांचा पती गेला, तरी सुद्धा त्या दुखावल्या नाहीत. बांधवांनो, त्या क्षमतेने आज या जळगाव जिल्ह्यामध्ये त्यांचं पक्षाचं काम चालू ठेवलं, विधानसभेच्या माध्यमातून काम केलं. त्यांना नुसता तालुक्याचा नाही, जिल्ह्याचा नाही, तर बांधवांनो महाराष्ट्राचा अनुभव आहे. मला खात्री आहे की आतापर्यंत जे जे खासदार या लोकसभेला मिळाले त्याच्यापेक्षा काही क्षमतेने ह्या स्मिताताई वाघ या लोकसभेचा विकास केल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचं काम बांधवांनो या स्मिताताई वाघांचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला या निमित्तानं विनंती करणार आहे की स्मिताताई वाघ या माझ्याच नाही तर आपल्या सगळ्यांची बहीण आहे आणि या बहिणीला आम्हाला लोकसभेमध्ये निवडून आपल्याला दिल्ली त्या तख्तावर पाठवायचं आहे. मोदीजींचे हात बळकट करायचे आहेत. बांधवांनो, आज जर का तुम्ही पाहिलं तर मी एखाद दोन वेळा बोललो, डॉक्टर साहेब, अशी परिस्थिती होती की मी आदरणीय प्रमोदजी महाजन साहेबांचं भाषण मी जळगावला ऐकलं होतं. मी जेव्हा प्रमोद महाजन साहेबांचं भाषण ऐकलं त्यावेळेस अशी परिस्थिती होती की मोबाईल बिबाईल काहीच नव्हतं. ते मला वाटतं काहीतरी ते वाकी टॉकी सारखं काय होतं ते पहिले डब्ल्यू एल एल असं काहीतरी होतं. आणि त्यावेळेस प्रमोदजींनी जळगावमध्ये भाषण केलं होतं आणि तेव्हा ते सांगायचे की एक वेळ अशी येईल की या शेतातला ढोरक्या त्या शेतातल्या ढोरक्याला सांगेल की माझा बैल तुझ्या शेतात घुसलाय, त्याला जरा इकडे हाकलून दे. आज तीच काय तिच्याहून अशी परिस्थिती आली की ते मोबाईलचे कार्ड पानटपरीवर बी भेटायला लागले. मला काल व्यापाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये प्रश्न एकाने विचारला की इथे मुंबई जायला फक्त एक गाडी आहे, पुण्याला जायला एक गाडी आहे. आमच्या खासदारांनी आम्ही पंधरा वीस वर्ष झाले निवेदन देतोय, आमदाराला देतोय, खासदाराला देतोय, पण याच्या पलीकडे आमच्याकडे रेल्वे थांबली नाही. मी त्यांना हे उदाहरण दिलं की प्रमोद महाजन साहेबांनी एकेकाळी असं सांगितलं होतं. आज मोबाईलची काय परिस्थिती आली, तीच परिस्थिती रेल्वेची आहे. तुम्ही आतापर्यंत निवेदन दिले ते काँग्रेसच्या राज्यात दिले. दहा वर्षापासून मोदीजी या देशाचं नेतृत्व करताय, त्यांनी तिसरा ट्रॅक तर पूर्णत्वास नेलाच आहे, पण चौथाही ट्रॅकचं काम चालू झालंय. हे फक्त आम्ही स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा पाहिलंय. अरे विदर्भ आणि अमरावती काय थांबवता? ज्या पद्धतीने मुंबईच्या लोकल प्रत्येक स्टेशनवर थांबताय ना, त्याच पद्धतीने पाचोरा रेल्वे स्टेशनवर काय, नगरदेवळ्याच्या स्टेशनवर सुद्धा उद्या राजधानी थांबली ना तर नवल वाटू द्यायचं काम नाही. आज तुम्ही फक्त रेल्वे गेट जवळ थांबा, एक एक दोन दोन मिनिटात रेल्वे येते. त्याच्यामुळे ट्रॉफिक असल्यामुळे स्टेशनवर स्टॉप देणं यांना शक्य नाही आहे. आज तिसऱ्या आणि चौथा टॉप जर का झाला, ट्रॅक जर का झाला, तर बांधवांनो लोकल सारख्या या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये शंभर टक्के ट्रेन ह्या प्रत्येक स्टॉपवर थांबतील. आणि हीच वेळ जी प्रमोदजी महाजनांनी सांगितली होती ती वेळ याची येणार आहे. सेम परिस्थिती रस्त्यांची आहे. बांधवांनो, तुम्हाला सगळ्यात महत्वाचा प्रश्न गाजतोय तो म्हणजे कापसाचा, की आम्ही सगळेजण कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे पोरं आहोत आणि आज आमच्या समोर विरोधकांकडून फक्त हाच प्रश्न पेटवला जातोय की कापसाला भाव नाही. माझं त्यांना सांगणं आहे की ठीक आहे, कापसाला भाव नाहीये, बरोबर आहे, आम्हालाही वाटतंय, मलाच काय रावसाहेबचे तीन वरीच झाला कापूस घरातच पडलेला आहे, आम्हालाही वाटतं दहा बारा हजार रुपये मिळायला पाहिजे, मिळायलाच पाहिजे. परंतु बांधवांनो, मी आपल्याला या निमित्तानं विनंती करेल, आजचा लोकमत वाचा. रावसाहेबला वाटलं होतं आणखी आठ नऊ हजारापर्यंत जाईन, आजच्या लोकमतमध्ये पुन्हा मंदी आली आणि कापसाचा भाव हमी भावापेक्षाही खाली गेला. ही वस्तुस्थिती आहे. हे जागतिक मंदी आहे. युक्रेनचं चालू असलेलं युद्ध, इस्रायलचं चालू असलेलं युद्ध, याच्यामुळे जी आलेली जागतिक मंदी आहे त्याच्यामुळे निश्चितपणे भाव कमी झालाय, यात शंका नाही. परंतु बांधवांनो, मी या राज्य सरकारचे, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे, आदरणीय अजितदादा पवार साहेबांचे मनापासून आभार मानेल, आपल्याला धन्यवाद देईल. पण ही कामगिरी तुमची आमची आहे. अरे बांधवांनो, या महाराष्ट्रातल्या कापूस उत्पादक शेतकरी आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्यासाठी आपल्या या सरकारने चार हजार करोड रुपयाची घोषणा करून सगळं प्रपोजल तयार आहे, पण आचारसंहिता लागली म्हणून ते तुम्हाला अनुदान देऊ शकत नाहीये.
मी आपल्याला या निमित्तानं सांगेल की हा प्रश्न आल्यावर खात्रीने सांगा की आपलं अनुदान तयार आहे. अरे तीन तारखेची आचारसंहिता संपली की पंधरा जूनच्या आत या महाराष्ट्रातल्या तमाम कापूस उत्पादक शेतकऱ्याच्या खात्यावर कापसाचं अनुदान हे कुठल्याही परिस्थितीत येईल अशा पद्धतीची व्यवस्था आपल्या या राज्य सरकारने केलेली आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आपण बाजूला ठेवा. निश्चितपणे मी आपल्याला या निमित्तानं विनंती करेल, विकासावर बोलू, विकासाचं काय काय आहे. उद्या निश्चितपणे जर का संधी मिळाली तर या मतदारसंघामध्ये काय पाहिजे, या जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये काय पाहिजे, आमच्याकरता काय काय व्यवस्था विकासाच्या दृष्टिकोनातून केल्या पाहिजे, या निश्चितपणे देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्याकडे आपल्या या मतदारसंघाच्या विकासासाठी, या मतदारसंघाच्या जनतेच्या हितासाठी मी निश्चितपणे मांडणार. पण आज मी आपल्याला या निमित्तानं सांगेल बांधवांनो, आज जशी उपस्थिती आपण दाखवलेली आहे याच्या दहा पट उपस्थिती त्या ठिकाणी उद्याच्या मेळाव्याला आपल्याला यायचं आहे. आपण सगळ्यांनी ही जी काही हिंमत आहे, सगळं संकट आपल्यावरच येतात, सगळी जी काही परिस्थिती आहे ती सगळी आपल्यावरच उद्भवते. पण मला अभिमान वाटतो तुमचा सगळ्यांचा की या प्रत्येक संकटातून आपण आपल्या अतिशय चांगल्या पद्धतीने मार्ग काढलेला आहे. मी फोन आला आणि त्यांना सांगितलं की मला एक तर सकाळची द्या नाही तर संध्याकाळची सभा द्या. ते म्हटले की ती वेळच देता येणार नाही, सगळी बुकिंग झालेली आहे, तुम्हाला दुपारशिवाय पर्यायच नाही. म्हणता हरकत नाही, हे पण जे आलेलं आहे यालाही आपण मार्ग काढू. मला खात्री होती की मी फक्त तुमच्या सगळ्यांच्या विश्वासावर बांधवांनो त्यांना दुपारची वेळ सुद्धा हो सांगितलेली आहे. आपल्याला आतापर्यंत या महाराष्ट्रामध्ये दुपारच्या झालेल्या सगळ्या सभांचं सुद्धा रेकॉर्ड ब्रेक आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे की आज तुम्ही फक्त शाखा प्रमुख, बूथ प्रमुख आणि प्रमुख पदाधिकारी आलेला आहे, तुमच्या सोबत येताना प्रत्येक गावातून किमान पन्नास शंभर लोक आपल्या विचारांचे कार्यकर्ते तर आज आले उद्याही राहतील, नाही आले तर सगळे विचार तुमच्या डोक्यात आहे, परंतु खऱ्या अर्थाने ज्याच्यापर्यंत आपल्याला राज्य आणि केंद्र सरकारच्या या सगळ्या गोष्टी पोचवायच्या आहेत तो खरा मतदार बांधव त्या सभेला असणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना आज या निमित्तानं विनंती करेल की आपण सगळ्यांनी उद्याच्या दिवशी बारा वाजेची वेळ आहे, बारा वाजता कुठल्याही परिस्थितीत त्या ठिकाणी शंभर टक्के उपस्थिती देऊन आपल्या सभांचं रेकॉर्ड आपणच ब्रेक करावं अशी विनंती करत असतानाच या बूथ प्रमुख म्हणून रावसाहेब पाटलांनी जिल्हा प्रमुख म्हणून एकावन्न हजार रुपयाचं बक्षीस बूथ प्रमुखांना डिक्लेअर केलेलं आहे. ते एकच त्यांनी डिक्लेअर केलं. वरचं एक, एक नंबरचं तुम्ही द्या, मग एकतीस, एकवीस आणि अकरा असे चार पाच बक्षीस आपण देऊ. एकतीस, एकवीस, अकरा, एकावन्न, एकतीस नाही एकावन्न, एक्केचाळीस, एकतीस, एकवीस आणि अकरा. एकावन्न तुमना, एक्केचाळीस, एकतीस, एकवीस, अकरा म्हणा. त्यामुळे फक्त एकच नाही तर पाच बूथ पर्यंत तुम्हाला चान्स आहे. सगळ्यांनी या संधीचं सोनं करावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.